जय जय रघुवीर समर्थ. काल आपण सार्थ श्री दासबोध दशक दुसरा समास पहिला यातील मूर्ख लक्षण यावर आधारित पहिले चाळीस श्लोक बघितलेत. आता आपण त्यापुढील श्लोकांचा अभ्यास करूया. या श्लोकांमध्ये समर्थ रामदास स्वामींनी मूर्ख माणसांचे गुणधर्म, त्यांचे विचार, वागणूक आणि त्यांच्या आयुष्यातील परिणाम याचे खूप प्रभावी वर्णन केले आहे. एकेचाळीसवा श्लोक. जैसे जैसे करावे तैसे तैसे पावावे, हे जयास नेनवे तो एक मूर्ख. पुरुषाचे नि अष्टगुणे स्त्रियास ईश्वरी देणे, ऐशा केल्यास बहुत जेणे ते एक मूर्ख. म्हणजेच काय, जसे करावे तसे फळ पावावे हे ज्याला कळत नाही. स्त्रियांना पुरुषांपेक्षा आठपाट कामवासना असते असे म्हणतात. अशा अनेक स्त्रियांशी जे विवाह करतो. पुढच्या श्लोकात रामदास स्वामी म्हणतात, दुर्जनाचेनी बोले मर्यादा सोडून चाले, दिवसा झाकिले डोळे ते एक मूर्ख. देवद्रोही गुरुद्रोही मातृद्रोही पितृद्रोही ब्रह्मद्रोही स्वामीद्रोही तो एक मूर्ख. म्हणजेच काय, तर दुर्जन माणसाच्या नादाने जो मर्यादा सोडून वागतो, भर दिवसा डोळे झाकतो, म्हणजे ज्ञान असून मुद्दाम अज्ञानासारखे वागतो. देव, गुरु, माता, पिता, ब्राह्मण व स्वामी यांचे जो विश्वासघात करतो तो एक मूर्ख असे रामदास स्वामी बोलतात. पुढे रामदास स्वामी बोलतात, तूक तोडून बोले मार्ग सोडून चाले, कुकर्मी मित्र केले तो एक मूर्ख. आदरे विन बोलणे न पुसता साक्ष देणे, निंद वस्तू अंगीकारणे तो एक मूर्ख. म्हणजेच काय, तर कोणाशी बोलताना आदर न ठेवता बोलतो, कोणी विचारल्या वाचून साक्ष देतो, निंद वस्तूंचा जो अंगीकार करतो, जो सरळ अनुमान सोडून बोलतो, आडमार्गाने जातो, नीच कर्म करण्यासाठी सोबती जमवितो तो एक असा मूर्ख. समोर रामदास स्वामी बोलतात, पथ्य राखो नेने कदा विनोद करी सर्वदा, हसता खिजे पेटे द्वंता तो एक मूर्ख. ओढ घाली अवघड काजे विना करी बडबड, बोलेची नेने मुख जड तो एक मूर्ख. वस्त्रशास्त्र दोन्ही नसे उंचे स्थळी जाऊन बसे, जो गोत्र जास विसवे तो एक मूर्ख. म्हणजेच काय, जो आपली पथ राखू जाणत नाही, सदैव थट्टा मस्करी करतो, कोणी हसला तर जो चिडतो, हातघाईवर येतो, अवघड पैज मारतो, कारण नसताना बडबडतो, पण जरूर असते तेव्हा मुख्यासारखा गप्प राहतो. स्वतःपाशी चांगला पोशाख किंवा उत्तम विद्या दोन्ही नसताना जो उच्च सिंहासनावर जाऊन बसतो, नातेवाईकांवर विश्वास ठेवतो, तो एक असा मूर्ख.
समोर रामदास स्वामी म्हणतात, तस्करासी ओळखी सांगे, देखिली वस्तू तेची मागे, आपले अनहित करे रागे, तो एक मूर्ख. हीन जनासी बराबरी, बोले बोल सरोत्तरी, वाम हस्ते प्राशाण करी, तो एक मूर्ख. समर्थासी मत्सर धरी, अलभ्य वस्तूचा हेवा करी, घरीचा घरी करी चोरी, तो एक मूर्ख. सांडूनिया जगदीशा, मनुष्याचा मानी भरवसा, सार्थके विन वेची वयसा, तो एक मूर्ख. रामदास स्वामी सांगतात, चोराला आपली सगळी माहिती सांगतो, दिसेल तिथे वस्तू मागतो, रागाच्या पायी जो आपणच आपले नुकसान करून घेतो तो एक माणूस मूर्ख समजावा. हलक्या लोकांच्या तोंडी लागणारा, मत्सरग्रस्त, वय वाया घालवणारा, देवास नावे ठेवणारा, विश्वासघातकी, जुन्या लोकांना सोडणारा, भ्रष्टाचारी, परद्वारी चिंताग्रस्त, मूर्ख संगत करणारा आणि ग्रंथांची काळजी न घेणारा तो एक मूर्ख. हलक्या लोकांशी जो बरोबरीने वागतो, त्यांच्याशी बरोबरीने वाद घालतो, उत्तरास प्रत्युत्तर देतो, डाव्या हाताने पाणी पितो, जो श्रेष्ठ माणसांचा मत्सर करतो, जी वस्तू मिळणे अशक्य आहे तिच्यासाठी हेवा करतो, स्वतःच्या घरातच चोरी करतो, ईश्वराला सोडून ज्या माणसांवर भरवसा ठेवतो, काही सार्थक न करिता आयुष्याचे दिवस वाया घालवतो, असा तो एक मूर्ख आहे. समोर रामदास स्वामी म्हणतात, संसार दुःख चेनी गुणे, देवास गाळी देणे, मैत्राचे बोले उणे, तो एक मूर्ख. अल्प अनन्य क्षमा न करी, सर्व काळ धारकी धरी, तो विश्वासघात करी, तो एक मूर्ख. समर्थाचे मणीचे तुटे, जयाचे नी सभा विटे, क्षणभरा क्षण पालटे, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, रामदास स्वामी सांगतात, संसारात भोगाव्या लागणाऱ्या दुःखासाठी जो देवाला शिव्या देतो, आपल्या मित्रांना दोष लोकांत उघड करतो, लहान सहान चुकांना जो क्षमा करीत नाही, चूक करणाऱ्यांसारखा धारेवर धरतो, जो विश्वासघात करतो, श्रेष्ठ माणसाच्या मनातून जो उतरतो, सभेमध्ये किंवा बैठकीमध्ये जो नकोसा वाटतो, क्षणाक्षणाला ज्याचे मन बदलते, तो एक असा मूर्ख. समोर रामदास स्वामी बोलतात, बहुता दिवसांचे सेवक त्यागून ठेवी अणिक, ज्याची सभा निर्णयक, तो एक मूर्ख.
आणि तिने द्रव्य सोडी, धर्मनीती न्याय सोडी, संगतीचे मनुष्य तोडी, तो एक मूर्ख. घरी असोनी सुंदरी, जो सदांचा परद्वारी, बहुतांचे उष्टीट अंगीकारी, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, रामदास स्वामींना इथे म्हणायचं आहे, जुने चांगले विश्वासू नोकर सोडून जो नवे नोकर ठेवतो, ज्याच्या सभेला आवरणारा नसतो, जो भ्रष्ट मार्गाने द्रव्य मिळवतो, धर्म नीती न्याय सोडतो, बरोबर राहणाऱ्या माणसांना तोडतो, घरी स्वतःची स्त्री सुंदर असून देखील तो सदैव बाहेर ख्याली असतो, जो पुष्कळांचे उष्टे खातो, असा तो एक मूर्ख. रामदास स्वामींच्या आज आपण चाळीस ते साठ श्लोक व त्याचे मराठी अर्थ पाहिलेत. पुढे आपण पाहूया रामदास स्वामी मूर्ख लक्षणावर अजून काय बोलत आहेत ते पुढच्या श्लोकमध्ये. पण जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.